तालुक्यातील जोयदा शिवारात लालमाती परिसरातील शेतात असलेली विहीर अचानक कोसळल्याने मोठी दुर्दैवी घटना सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली आहे. या दुर्घटनेत पती पत्नी मयत झाले तर सुदैवाने एक महिला व दीड वर्षाचा लहान मुलगा जखमी झाला आहे. रेबा पांगव्या पावरा वय साठ, मीनाबाई रेबा पावरा वय पंचावन्न असे या दुर्घटनेत मयत झालेल्या पतीपत्नींची नावे आहेत. संतुबाई भिकला पावरा वय तीस, तेजस पावरा वय दीड वर्ष, राहणार लालमाती हे जखमी झाल्याने त्यांना रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले असून घटनास्थळी बचावकार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार जुनी सांगवी येथील रहिवासी रेबा पांगव्या पावरा यांनी लालमाती शिवारातील शेतात नवी विहीर बांधली होती. दरम्यान सत्तावीस जून रोजी शेतात पेरणी करत असताना दुपारी एक वाजेच्या सुमारास अचानक विहिरीतून मोठा आवाज झाल्याने दोघांनी विहिरीकडे धाव घेतली. त्याचबरोबर शेतालगत असलेल्या भिकला डावर पावरा, संतुबाई भिकला पावरा यांनी लहान बाळाला कडेवर घेऊन धाव घेतली. विहिरीजवळ जाताना विहिरीचा कडा अचानक ढासळला, त्यामुळे ते चारही जण विहिरीत पडले तर भिकला पावरा हा वेळीच मागे सरकल्याने थोडक्यात बचावला. विहिरीत पडलेल्यांमध्ये दोन जण ढिगाऱ्याखाली दाबले गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला तर संतुबाई भिकला पावरा व तेजस पावरा हे जखमी झाल्याने बालंबाल बचावले आहेत. आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात हलविण्यात आले तर मृतदेह बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य सुरू आहे. सांगवीहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.